मंडळी, भारत हा सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. या लोकशाही देशामध्ये मतदान करणं का महत्वाचं आहे, मतदान केल्याने नक्की काय होतं, नक्की मतदान केल्याची कारणे काय असतात, हे आजच्या व्हिडिओमधून आज आपण नक्की जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात जी टी इन्फो चॅनल. अनेक लोक असं म्हणतात की मी मतदानाला जाणार नाही, माझ्या एक मताने काय फरक पडणार आहे? तर एक मताने काय फरक पडणार आहे हे आजच्या व्हिडिओमधून आज नक्की आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त जी टी इन्फो चॅनल. मतदान केल्याने लोकशाही बळकट होते, मतदान केल्याने लोकशाहीची प्रगती होते, मतदान केल्याने लोकशाहीचा विकास होतो. तर मंडळी, आजची व्हिडिओ फार छोटी होणार आहे पण खूप महत्वाची होणार आहे. नक्की एक एक मताने काय फरक पडणार आहे ही कारणे आणि या सविस्तर या व्हिडिओ प्रमाणे आपण जाणून घेऊया. मंडळी, गोष्ट आहे एकोणीसशे शहात्तर ची. केवळ एक मत जास्त मिळाल्याने अमेरिकेमध्ये जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा ही अमेरिकेची राष्ट्रभाषा बनली होती. पुन्हा गोष्ट आहे दोन हजार आठ ची. राजस्थानमधील नाथद्वारा सीटवर सी पी जोशी केवळ एका मताने हरले होते. त्याचं असं कारण होतं, त्याची गंमत अशी होती की त्यांचा ड्रायव्हर वेळेअभावी त्यांना मतदान करू शकला नव्हता, म्हणून सी पी जोशी हे एका मताने हरले होते. पहा, एका मताने किती फरक पडतो. अठराशे पंच्याहत्तर ला फ्रान्समध्ये एक मत जास्त मिळाल्याने राजेशाही नष्ट होऊन तिथे लोकशाही प्रस्थापित झाली. पहा, एक मताने किती फरक पडतो. एकोणीसशे तेवीस ला हिटलर एका मताने निवडून आला होता. तेव्हा हिटलर हा नाझी पार्टीचा प्रमुख झाला होता. तेव्हाच हिटलर युगाची ही निर्मिती झाली. पहा, एका मताने किती फरक पडतो. एकोणीसशे अठरा ला वाजपेयी सरकार हे एका मताने पडले होते. पहा, एका मताने किती फरक पडतो. आता म्हणाल की मी मतदानाला न गेल्यामुळे काय फरक पडणार आहे, तर एका मताने किती फरक पडले. आता स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मतदानाला जाणार की ना जाणार. अनेक लोक असं म्हणतात की मला मतदानाचे पैसे मिळाले नाही. अरे, मधाच्या बोटाला तुम्ही का बली पडता? तुमचा अधिकार आहे मतदान करणं, हा तुमचा अधिकार आहे. अरे मतदार राजा, तू राजा आहेस, म्हणून तुझ्या अंतरात्म्याला प्रश्न विचार की मतदान कोणाला करणार. देशाच्या भविष्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, आपल्या लोकशाहीच्या भविष्यासाठी मतदान हे अवश्य करा. मंडळी, मतदान करणं हे फार महत्वाचं आहे. शंभर टक्के तुम्ही मतदान करा. चला तर मंडळी, आज घेऊया निरोप. मतदानाला अवश्य जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.